नांदेड लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय खासदार वसंतराव चव्हाण यांचे आज पहाटे हैदराबाद येथील रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झाले आहे. त्यांच्या अकाली जाण्यामुळे नांदेड जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. कैलासवासी खासदार वसंतराव चव्हाण यांचा जन्म 15 ऑगस्ट 1954 साली नायगाव येथे झाला होता. याच ठिकाणाहून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 1978ला ते नायगाव ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून प्रथमतः निवडून आले. त्यानंतर सलग 24 वर्ष ते सरपंच पदावर कार्यरत होते. त्यानंतर 1990 नांदेड जिल्हा परिषदेचे ते नायगाव गटातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. त्यानंतर 2002 साली पुन्हा नांदेड जिल्हा परिषदचे नायगाव गटातून दुसऱ्यांदा ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. 2002-2008 राज्यपाल नामनिर्देशित विधान परिषद सदस्यपद त्यांना मिळालं. त्यानंतर 2008 मध्ये एज्युकेशन सोसायटी नायगावचे ते अध्यक्ष झाले. 2009 मध्ये नायगाव उमरी धर्माबाद विधानसभा मतदारसंघाचे प्रथम अपक्ष आमदार म्हणून ते निवडून आले. त्याचबरोबर 2014 साली नायगाव उमरी धर्माबाद विधानसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे विधानसभा सदस्य म्हणून ते निवडून आले. 9 मे 2016 ते 25 मे 2022 कृषी उत्पन्न बाजार समिती नायगावचे ते सभापती होते. 16 एप्रिल 2021 साली नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष होते. तसेच नुकत्याच झालेल्या 2024च्या नांदेड लोकसभा मतदारसंघातून ते खासदार म्हणून निवडून आले होते. खासदार वसंतराव चव्हाण यांच्या अकाली जाण्याने नांदेड जिल्ह्यात शोककळा पसरली आहे.
साहेबाचा मित्र, बालपणापासून एकत्र राहिलेले, शाळेत एका शाळेत एकाच कॉलेजला.
सकाळी आपल्याला ही बातमी ज्यावेळेस समजली दुःखद, त्यावेळेस आपले काय भावना आहेत साहेब?
सकाळी 6ला 5 मिनटं कमी असतानाच फोन आला हैदराबादहून डॉक्टर विश्वास चव्हाणचा. मी झोपेत होतो, मी काय लवकर उठणार, पण ते फोन आल्याबरोबर असं धस्स झालं आहे की आपले साहेब अतिशय सिरियस आहेत. म्हणजे त्याच्या बोलण्यातून वाटत होतं की आता ते नाहीतच असं आहेत. म्हणजे मला निशब्द बोलताच आलं नाही. मी नंतर काही त्यांना बोललोच नाही. त्यांनी एक दोन शब्द बोलले, फोन ठेवून दिले. मग समजलं की साहेब आता गेले. तर निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीत सदस्य म्हणून निवडून आले आणि नंतर सरपंच या पदावर विराजमान झाले. बिनविरोध सरपंच केले सर्वांनी, गाववाल्यांनी.
मग असंच 25 वर्ष ते कंटिन्यू सरपंच राहिले. त्याच्यानंतर जिल्हा परिषद मेंबर झाले. त्याच्यानंतर पुन्हा एकदा जिल्हा परिषद सदस्य झाले. मग 2 वेळेस विधानसभेत निवडून आले. एक वेळेस पराभव झाला, घरीच होते. पराभव झाला तरी त्यांनी खचून न जाता जसे आमदार काम करतात त्या हिशोबात आमदार करत होते, काम करत होते. त्यांचं ऑफिस होतं, ऑफिसला दररोज प्रचंड गर्दी राहायची. त्यांच्या हाताखाली त्यांचे सर्व कुटुंब, भाऊ होते, मित्र होते, कार्यकर्ते, कुठले काम कुठं काही अडचण आली की ताबडतोब सांगत होते. एखादी रनिंग आमदार असल्यासारखं त्यांचं काम होतं. 5 वर्ष काम केल्यावर मग लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि त्यावेळेस अशोकराव साहेब भाजपमध्ये गेले. अशोकराव साहेबाचे कट्टर समर्थक होते, ते गेले, पण यांनी गेले नाहीत. वडिलाचा वारसा काँग्रेसचाच म्हणून काँग्रेसमध्येच राहिले आणि सर्व लोकांनी त्यांना हे केले की बाबा आता तुम्हालाच व्हावं लागते, लोकसभेला उभं टाकावं लागते. सर्व लोकांनी उभा केले आणि प्रचंड मतानं निवडून दिले. एवढा त्यांचा राजकीय प्रवास आहे.
मी 2009 2014 ते 19पर्यंत स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांसोबत मला त्यांचा विश्वासू सहकारी म्हणून काम करण्याचा योग आला आहे. मी भाग्यवान आहे. अशा उत्कृष्ट उंचीच्या नेत्यासोबत माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला विश्वासू कार्यकर्ता, विश्वासू स्वीय सहाय्यक म्हणून त्यांची जी जबाबदारी पेलण्याची किंवा जबाबदारी पेलण्याची त्यांनी मला सोबत घेऊन जी ताकद दिली, कैलासवासी बळवंतराव चव्हाण असतील, आदरणीय स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब असतील, यांच्या प्रेमळ स्वभावामुळे मी असेल, माझं कुटुंबीय असेल, सर्व त्यांच्या परिवाराच्या सुखात दुःखात नेहमी मला काम करण्याची संधी मिळाली. अतिउच्च संधी त्यांच्या परिवाराला मिळाल्यामुळे अतिशय साहेब तन मन धन आणि स्वतःच्या प्रकृतीची कधीही त्याची तमा न बाळगता जनतेने एवढ्या लाखो मताने त्यांच्यावर जो विश्वास ठेवून त्या ठिकाणी त्यांना काम करण्याच्या संधी, त्या कामाच्या त्यांच्या सेवेची उतराई करण्याच्यासाठी साहेबांचा खूप मोठं धोरण होतं, खूप मोठं हेतू होतं, त्यांची दूरदृष्टी होती. पण हे सगळं कदाचित काळाला मान्य नसावं.
म्हणून त्यांनी स्वतःच्या प्रकृतीची काळजी न घेता लोकांमध्ये राहायचा प्रयत्न केला, शेवटपर्यंत लोकांमध्ये राहिले. आणि यावरूनच कळेल की लोकांनी केलेल्या प्रेमाची उतराई कुण्या ना कुण्या रूपाने केली पाहिजे, करण्याचा त्यांचा मानस होता. आणि हे असं घडेल असं त्यांनासुद्धा कदाचित वाटलं नसावं आणि ते निश्चितच लोकांची जनसेवेची त्यांची पूर्तता करतील असं सगळ्यांना आम्हाला ठाम विश्वास होता. पण अचानक काळाने घातलेला हा घाला सगळ्या कार्यकर्त्यांचा जिव्हारी लागला असून या ठिकाणी प्रचंड मोठं नांदेड लोकसभा आणि नायगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रचंड मोठी राजकीय हानी ही कदापि भरून निघणार नाही असं मला वाटतं.
नायगाव शहरामध्ये आहे. या ठिकाणी आज नांदेड लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार वसंतरावजी पाटील चव्हाण यांचं आज हैदराबाद येथील रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना त्यांचं आज पहाटे 4 वाजून 10 मिनिटांनी निधन झालेलं आहे. आणि अक्षरशः आज नांदेड लोकसभा मतदारसंघासह नायगाव मतदारसंघावर शोककळा पसरलेली असल्याचे दिसून येत आहे. शहरामधील सर्व दुकाने ही अक्षरशः बंद आहेत आणि खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी आज त्यांच्या वाड्यासमोर अक्षरशः लोकांची आत्तापासूनच मोठी गर्दी होत आहे. खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी अंत्यविधी होणार आहे. त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी त्यांच्या वाड्यासमोर अक्षरशः लोकांची फार मोठी गर्दी जमल्याचं दिसून येत आहे आणि त्यांचा अंत्यविधी उद्या सकाळी 11 वाजता होईल असं त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलेलं आहे. मी गंगाधर गंगासागरे, MCN न्यूजसाठी, नायगाव, नांदेड.